इतके नातेवाईक इतकं चांगलं बोलताय म्हणजे तुम्ही अतिशय चांगलं काम केलेलं आहे. त्याशिवाय इतकी माणसं जमा होणं आणि जी आपली असणं ही साधी गोष्ट नाही आहे. अंकिता मॅडमचं मी अभिनंदन करतो. त्यांची ओळख आमच्या प्राध्यापिका प्रज्ञा पंडित मॅडम यांनी मला फोन केला की काही कविता मी तुम्हाला वाचायला पाठवते आहे, आपल्याला शारदा प्रकाशनतर्फे त्या प्रकाशित करायच्या आहे. आणि वाचता वाचता मला जाणवलं की या बीजामध्ये वटवृक्ष होण्याची ताकद आहे. कारण कविता नंतर फुलते, आधी आपण फुलून यावं लागतं, जगणं नंतर कळतं, आधी जगून घ्यावं लागतं. आणि त्यांच्या शब्दाशब्दामध्ये इतकं म्हणजे पहिलीच सुरुवात आईपासून कवितेची आहे. मला एकदम फमूंची कविता आठवली की प्रत्येकाच्या मनामध्ये एक सुंदर गाव असतं, आई हेच त्याचं दुसरं नाव असतं. घरात असते तेव्हा जाणवत नाही, आता नसली कुठंच तरी नाही म्हणवत नाही. आई असतो एक धागा, वातीला उजेड लावणारी समईतली जागा. आणि ती जागा शोधण्याचं काम अंकिता मॅडमनी केलं. कारण प्रत्येकाच्या हाती दोस्ता आयुष्याची वही असते, सुरुवातीला आई वडिलांची फक्त थोडी सही असते. आता ही सही पुढच्या मला क-, म्हणजे सगळ्यांचं मला कौतुक करायचं आहे की प्रत्येक आता जे बोलले इथे त्या प्रत्येकाने इतक्या कमी शब्दामध्ये या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे हा संदेश दिलाय. आता जे सर इथे बोलून गेले, आता जे त्यांनी फार महत्वाचं सांगितलं, कारण आपल्या बँकेचं पासबुक आपण चेक टाकून भरू शकतो, पण आयुष्याचं पासबुक कसं भरणार? आणि ते भरण्यासाठी आज काळाची गरज आहे. घराघरामध्ये असंच काहीच सुचलेलं हवं आहे, नाहीतर नवीन पिढी आम्ही बघतोय कुठच्या दिशेने जाते आहे. आणि अशा वेळी अंकिता मॅडमची कविता ही आवाज देते. कारण हिंदीमध्ये सुद्धा आपण बघतो, आते हैं नए लोग पुराने नहीं आते, जो बीत गए जमाने वो लौट के नहीं आते, लकड़े के मकानों में चिरागों को ना रखो तुम, अब आग बुझाने के लिए पड़ोसी भी नहीं आते. आता अशा वेळी तुम्ही इतक्या संख्येने येताय, मला फार बरं वाटलं की प्रज्ञा मॅडमनी अंकिता मॅडमची ओळख करून दिली आणि त्यांना असं सशक्त असा हर्षवर्धन यांचा पाठिंबा आहे. आपल्या आईने आपल्या लेकीचं कौतुक करावं, आपल्या भावाने आपल्या बहिणीचं कौतुक करावं. भावजय भावजईने चांगलं म्हणावं म्हणजे गेल्या जन्मी तुम्ही चांगलंच केलेलं आहे, चांगलं बोललात ना. कारण त्यांना आता कोणीतरी सुचवलं का मॅडमनी, ताईनी, की त्यांना दोघांना निवेदक घेतलं पाहिजे. मी तर म्हणेन त्यांना फक्त तुमच्या मंडळात घेऊ नका, त्यांना मोठ्या मोठ्या चॅनलवर पाठवा. इतकं छान निवेदन करतायत. या दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जातात. कारण हसत हसत एकत्र आलेले नातेवाईक कधी आपण बघत नाही, फार कमी ठिकाणी मी बघतो. हा, फारच ती पुढे गेले हो. पण इतके छान निर्मळ मनाची माणसं एकत्र येणं, त्याला कवितेचा धागा जोडलेला असणं, हे अंकिता मॅडमचं यश आहे असं मला वाटतं.
बरोबर.
आमचे दिग्दर्शक मनीष पंडित यांनी तुमच्यासाठी खास मुद्दाम एक असं काम केलंय की तुम्हाला जगभरात आत्ताच नेऊन ठेवलेलं आहे, की त्यांनी वेबसाईटवर आपलं पुस्तक शारदा प्रकाशनच्या उपलब्ध करून दिलं. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या. आणि आता पण एक मला इतकं प्रत्येकाचं भाषण मी लक्ष देऊन ऐकत होतो. प्रज्ञाताईंनी मला मध्येच सांगितलं, प्रज्ञा मॅडमनी, की तुमचं पण भाषण आहे. मला वाटलं हे निवेदक विसरले की काय, पण नाही, त्या म्हणाल्या नाही शांत बसा, कारण मी थोडी चुळबुळ करत होतो मागे. एक फार चांगली सूचना केली यांनी, तर काय अगदी नातवंडांचं आम्हाला घरीच बोलवलेलं आहे त्यांनी, की त्या किती नातवंडांमध्ये रमलेल्या आहेत, कारण नातवंड ही सुद्धा नवीन कविता आहे. आता जी मगाशी ज्यांनी सूचना केली की त्यांनी कथा लिहिल्या पाहिजे, त्यांनी आणखी लिहिलं पाहिजे, ते छापलं जाईल, ते प्रसिद्ध होईल, त्याचं लोक कौतुक करतील. आजच मी वर्गात उदाहरण दिलं, मुलं हल्ली मुलं अभ्यास शिकवा म्हणून मागे लागत नाही, सर पिकनिकला कधी नेणार असतात. आणि आमच्याकडे बऱ्याचशा कला शाखेत विद्यार्थिनीच असतात, त्यामुळे मला घरी पण जाताना सांभाळून जा, परत नीट ये, ही सक्त वॉर्निंग दिलेली असते. तर म्हणे आपण कोकणात जाऊया, मग कोकणात काय बघायचं, तर तिथे केशवसुतांचं स्मारक आहे मालगुंडमध्ये.
मस्त मस्त आहे.
एक तुतारी द्यामज आणून फुंकीन मी जी स्वप्राणाने, पेरून टाकीन सगळी गगने दीर्घतीच्या त्या किंकाळीने. हिंदू नाही ब्राह्मण नाही न मी एक पंथाचा, तेच पतित जे अखंडती प्रदेश साकल्याचा.
हो.
असा शंभर सव्वाशे वर्षापूर्वी ज्यांनी विचार मांडला त्या कवितेची नाळ आमच्या अंकिता मॅडमशी जोडलेली आहे.
बरोबर.
कारण ओळखलत का सर मला, पावसामध्ये आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला, बोललावरती पाहून. आता ही कुसुमाग्रजांची कविता आहे. मगाशी बालकवितेचा कुणीतरी उल्लेख केला, या बाळानो या रे या, मी तुम्हाला नवीन दुनिया दाखवतो. ही नवीन दुनिया दुसरी तिसरी कुठली नाहीये, ही तुमच्या आमच्या मनामध्ये कवितेचा अंकुर फुलवणारी दुनिया आहे. आमच्या प्रज्ञा मॅडमची जवळजवळ अठरा पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत, त्यातले पाच कविता संग्रह आहेत, त्यामुळे माझ्यापेक्षा त्यांचा हक्क जास्त बोलण्याचा आहे, कारण त्यांनी इतकी समर्पक अशी प्रस्तावना ह्याला लिहिलेली आहे की मी येता येता ट्रेनमध्ये मी त्यांचं म्हटलं काय किती जबरदस्त लिहिलंय की मनाच्या तळाची जेव्हा आपण वेध घेतो, मला लगेच बागवे सरांची कविता आठवली. कवी जेव्हा बोलतो ना प्राणातून तेव्हा त्याला नसतं हसायचं, कवी जेव्हा बोलतो ना प्राणातून तेव्हा कवितेसारखं बसायचं. कवी बोलतो खूप बोलतो भरपूर बोलतो, नदीच्या भरल्या काळजात जसा पूर हलतो. कवी बोलतो धरती ऋतू होते, कवी तोलतो आकाश उतू जाते. कवी जेव्हा बोलतो ना फुलांबद्दल फुल होऊन, तेव्हा ऐकायचं असतं आपण त्याच्या कडेवरचं मूल होऊन. कवी झाला शब्द आपण व्हावं गळा, कवी झाला शब्द आपण व्हावं गळा, कवी झाला सूर आपण व्हावं मळा. कवी समुद्राच्या लाटा विंचरतो किनारा होऊन, कवी धरतीच्या वाटा अंतरतो वारा होऊन. कारण कवी म्हणजे कवी म्हणजे कवी असतो, चंद्र सूर्य ताऱ्यातील तो रवी असतो. एकदा जोरदार टाळ्या अंकिता मॅडम साठी होऊ द्या, त्यांच्या आईसाठी होऊ द्या, भावासाठी होऊ द्या, ओंकार बावधईसाठी होऊ द्या. आणि सशक्त पाठिंबा, कारण पत्नी कविता लिहिते आणि ती नक्की ए हर्षवर्धन ऐक रे जरा ही कविता कशी आहे, आऊट आऊट करता का अरे मला माहित नाही. हा, पण मला दोघं जण आलोक हॉटेलच्या इथे भेटले तेव्हा त्या नवऱ्याच्या डोळ्यामध्ये आपल्या पत्नीविषयी असलेला आदर मला तिथे दिसला की पत्नीला प्रोत्साहन द्यायचं, तू लिही, नाही तर बऱ्याच ठिकाणी काय होतं, अभिमान पिक्चर होऊ शकतो,
हो हो.
आहे ना, तो अभिमानच आहे ना अमिताभ बच्चन आणि, कारण मला काही वय झाल्यामुळे आठवत नाही पटकन, पूर्वीचे असायचे म्हणजे तुमचा अनुभव नाही ना सांगत आहे.
नाही सर,
बघा, इतकं खरं बोलण्याची ताकद या सभागृहात तुम्ही देऊ शकता, नाहीतर बोलू शकत नाही आपण. खरंच यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या.
एक कविता त्यांची वाचतो आणि थांबतो. वाचू ना? हा हा हा. हक्काचं नातं की नात्याचा हक्क, या खरं काही कविता ताई आपण रेकॉर्ड करूया. प्रज्ञा मॅडमचा आवाज छान आहे, माझा पण थोडासा बसाडा आहे, म्हणजे तो मुलं ऐकतात. हा, तर आपण ते रेकॉर्ड करूया. आणि जसं यांनी सांगितलं की तुमचं चॅनल सबस्क्राईब केलं होतं, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, ताईंनी मग अशी सांगितलं की ती झोपेत सुद्धा ते असं असं करायची. पण आईचं कौतुक आहे की तिला आपल्या बेबीचे पाय दिसले की या पायांमध्ये पदन्यास आहे आणि हातामध्ये हो गया, जोरात टाळ्या होऊया. हात पायामध्ये पदन्यास आहे आणि हातामध्ये शब्द आहे. हे ज्या आई वडिलांना कळतं ती मुलं पुढे भाग्यवान ठरतात.
बरोबर.
कारण आपली मुलं काय म्हणजे हे पुस्तक प्रकाशित होणं ही फार कठीण गोष्ट आहे. डायरीच्या बाहेर जेव्हा मोरपीस येतं तेव्हा आतमध्ये कृष्ण नाचत असतो
वा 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 वा
आणि तो कृष्ण ज्याला पकडता येतो त्याच्याच कानात बासरीचे सूर पडतात.
वा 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 वा.
त्यामुळे अशी बासरी तुमच्या आयुष्यात सुरू झाली आहे. आणि मला अंकिता मॅडमचं पुन्हा पुन्हा कौतुक करायचंय. ते कौतुक अशासाठी नाही की नंतर जेवण देणार आहेत म्हणून, कारण भाऊजाई बघते माझ्याकडे, हा काय चाललंय ह्यांचं, की अशासाठी कौतुक करायचं आहे की माझ्या आनंदाच्या क्षणात तुम्ही सगळे सामील व्हा.
हा हा.
आणि तुम्ही फार भाग्यवान आहात की इतकी हसरी माणसं आज कमी झाली आहेत. हसणारी घरं आणि माणसं जपणारी घरं कमी झाली आहेत.
हो, बरोबर.
पण तुमच्या डोळ्यामध्ये, आईच्या डोळ्यामध्ये जी माणसांविषयी प्रेम आहे, मगाशी कोणीतरी त्यांची बहीण होती का काय मला माहित नाही, नंतर मला नातेवाईकांची ओळख करून द्या, त्यांची पण मी पुस्तकं प्रकाशित करणार आहे. कारण इथे बरे आता ते किती छान बोलले, प्रत्येक जण प्रत्येकामध्ये मला लेखक दिसतोय, कवी दिसतोय. फक्त आपण काय करतो, आपण लिहित नाही. येता काल पण मला पाऊस पडला आणि एक मस्त ओळ सुचली, आता गेली. म्हणजे कविता ही आकाशाची वीज आहे, ती पकडायला जाणारे नव्याण्णव टक्के जळून खाक होतात, एकच उरते ती म्हणजे अंकिता मॅडम. त्यांच्या ऑफिसमधल्या सरांनी कौतुक केलं, ऑफिसमधले चांगलं बोलतात, हे किती आहे.
हल्ली आपण एखाद्याचं नाव काढलं तरी आपल्याला ठसका लागतो. कळलं? भाऊ पण भाग्यवान आहे, त्यांच्याबद्दल मी बोलत नाही. खरंच की अशा चांगल्या कुटुंबाची ओळख करून दिल्याबद्दल मी प्रज्ञा पंडित मॅडमचा आभारी आहे. हल्ली चांगली माणसं मिळत नाहीये. तर तुम्हाला हे सगळं, अ, कोणीतरी आता पण एक सांगितलं की, अ, काय, अ, याच्याबद्दल, तर मुद्दाम हे पुस्तक घ्या. वाढदिवसाला काही इतर बक्षिसं देऊ नका, वाढदिवसाला पुस्तक भेट द्या.
बरोबर.
तुम्हाला जे आवडेल ते चांगलं पुस्तक द्या. तो इंग्लिश मीडियम मधला असला तर इंग्लिश मीडियम मधलं द्या, कारण ही पिढी आपणच वाचवू शकतो. म्हणजे भयानक वातावरण आहे आणि अशा वातावरणात असंच काहीसं सुचलेलं येणं हे खूप आश्वासक आहे. दोनच मिनिटं मॅडम घेतो, मॅडम रागाने बघतायत माझ्या. हक्काचं नातं की नात्याचा हक्क, मिळालेली प्रत्येक गोष्ट हक्काची वापरू नका. क्या बात आहे. बघा, प्र-, मिळालेली प्रत्येक गोष्ट हक्काची वापरू नका. हक्क वापरला जात असेल तिथे आयुष्याचं नुकसान करू नका. हातात हात घेतला तर फक्त विश्वासाचा घ्या. क्या बात आहे. जसं हर्षवर्धन सर आपल्या अंकिता मॅडमना म्हणतायत की तुझ्या तळ हातावरच्या रेषा मी डोळे भरून पाहतो, तुझ्या तळ हातावरच्या रेषा मी डोळे भरून पाहतो. बघा ते मागे बसलेत वाटतं ना, बघा सगळं म्हणजे सगळ्या कार्यक्रमाचे अरेंजर मागे बसलेले आहेत. तुझ्या तळ हातावरच्या रेषा मी डोळे भरून पाहतो, कारण माझ्या स्वप्नांचा झरा त्या रेषांमधून वाहतो. म्हणजे अंकिता मॅडमला ज्या या सगळ्या ओळी सुचल्या आहेत त्याच्यात फिफ्टी पर्सेंट त्यांचा कॉपीराईट आहे, आहे की नाही? नाही तर इतकं छान लिहिणं, हातात हात घेतला तर फक्त विश्वासाचा घ्या, आपुलकी या हक्काची झालं नेहमी नात्याला लावायला शिका. आपलं कुणीतरी आहे, जसं कुणीतरी वाट बघतं म्हणून तर जाण्यात मजा आहे, आणि कुणीतरी ऐकतं म्हणून तर गाण्यात मजा आहे, म्हणून तर लिहिण्यात मजा आहे. असंच काहीसं सुचलेलं. गोष्ट खूप सोपी असते. झाली दोनच मिनिटं मॅडम. अहो नंतर ते इतकं जोडतील दोघंही मला की मी आलोय माझ्या पायावर, जाताना कसं जायचं. पंडित सर म्हणतील, आमचे मनीष पंडित, तुमची गर्व तुम्हीच आता हे करा. इतकं बोलायला कोणी सांगितलं होतं तुम्हाला? गोष्ट खूप सोपी असते. जजमेंट नावाचं पाणी लावून देऊ नका. क्या बात आहे, किती आयुष्याचा अनुभव इतक्या लहान वयात त्यांनी घेतलाय बघा. म्हणजे वयाच्या पंच्याहत्तरी नंतर माणसाला जे कळत नाही ते अंकिता मॅडमना या वयात कळलंय.
कारण अनुभवाचं फूल ज्याच्या आयुष्याला येतं त्याच्या आयुष्यात काटे कमी असतात. वाटेवर काटे वेचित चाललो, वाटले जसे फुला फुलात चाललो. कारण इतक्या कविता असं वाटतं किती बोलू आणि किती नको. खरंच खूप छान लिहिलंय तुम्ही. खूप गोष्ट खूप सोपी असते. जजमेंट नावाचं पाणी लावून देऊ नका. सहज या शब्दाचं बी पेरा आयुष्याच्या या मातीत आणि त्याला विश्वासाचं पाणी घालायला विसरू नका. क्या बात आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या या कवयित्रीसाठी की हे इतकं जागतिक सत्य आजच्या काळात सांगणं खरंच खूप. तुम्हाला हात करतोय हर्षवर्धन सर. नाती झाडाप्रमाणे बहरत जातील. वा, नाती झाडाप्रमाणे बहरत जातील, ऍडजस्टमेंट होईल नक्की आणि आदराने जवळ येतील. क्या बात है, वा. उगाचच हक्क या नात्याने चुरगळू नका त्यांना, उगाचच हक्क या नात्याने चुरगळू नका त्यांना. काहीच जमत नसेल तर निर्मळ असलेलं मन मलिन होऊ देऊ नका.
हो.
भिजत असतं नातं नुकतंच. क्या बात. भिजत, आता नातं भिजत ठेवणं, आपण वा हे बी वाल बिल भिजवतो, मला माहितीये, घरी बायको करते कडवे वाल वगैरे हे करते आणि त्याला मोड येतात. त्या दिवशीच पंडित मॅडमनी मला वालाची भाजी दिली होती. पण कडधान्याला मोड येतात, नात्याला मोड येणं ही कल्पना करणं कवयित्रीने, मॅडम पण कव कवयित्री आहे, फारच छान मॅडम, वा. भिजत असतं नातं नुकतंच, उगाचच त्याला श्वास गुरफटेल असं वागू नका, असं वागू नका. हक्काची व्याख्या कळत नसेल तर अर्धवट ज्ञानाने ती समजवायलाही जाऊ नका. बघा, एखादं प्रेम दिल्यावर प्रेम लाभे प्रेमळाला, त्यागही त्याची कसोटी. म्हणजे इतकं जागतिक तुम्ही अगदी कुस केशवसूत, गोविंदाग्रज, बासी मर्ढेकर आणि मग पाडगावकर या सगळ्यांचा जरी त्यांनी वाचलं नसलं, मी तुम्हाला आणखी एक सल्ला जाता जाता देणार आहे. ही शेवटची ओळ वाचतो. कडवं, तुटलेलं फूल जरी तोडण्याचा प्रयत्न केला तरी ते हक्क या नात्याने आधी कोलमडलेलं असतं. किती निरीक्षण बा-, बारीक, म्हणजे अतिशय, अ, बारकाईने निरीक्षण केलेलं आहे. बघा जरा जवळ जाऊन तुमच्या भावनेचा परिणाम, नाहीतर उगाच असलेलं सगळं हरवून बसाल या सुंदर विणलेल्या जगात. क्या बात आहे. हक्क, साधा हक्क विषय घेऊन सुद्धा त्यांनी, अ, कविता लिहिली आहे. फक्त जाता जाता त्यांनी सांगितलं तसं कथा तर तुम्ही लिहालच, पण आणखी वेगवेगळ्या कवींची कविता वाचा.
कारण एक ओळ सुद्धा तुमच्या आयुष्याला फार वेगळा हे देऊन जाईल. आणि आपल्या महाराष्ट्र इतका कवींनी संतांनी महाराष्ट्राची माती सुपीक केलेली आहे की वेगवेगळं बाबा मी ही कविता मला फार चांगली वाचली वाटली ती मी माझ्या ग्रुपवर टाकते, असंही करता आलं तर आपली कविता अजून समृद्ध होत जाईल. मला तुम्ही सहन केलं तुम्ही जास्त, कारण निवेदकाचं काम फार कठीण असतं, कारण त्याला सांगायचंही पुढचं असतं आणि ही हे कधी जात आहेत पुढे हेही त्यांना बघत असतं. आणि आम्ही आपल्या तिकडून यांना विचारतो मेरा नंबर कब आएगा, असा माझा नंबर आणल्याबद्दल मी त्यांचे दोघांचेही आभार आभार आहे, दोघांचेही मी आभार मानतो. आणि मॅडमचं पुन्हा पुन्हा आणि हर्षवर्धन सर आहे ना लक्ष, हा ते खुश आहेत एकदम, त्यांचेही मी अभिनंदन करतो. एकदा जोरदार त्यांच्यासाठी टाळ्या होत्या. धन्यवाद.